शिवसेनेच्या वतीने आयोजित आरोग्य शिबिरास उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला.
ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेच्या निमित्तानं येणाऱ्या भाविकांसाठी होम मैदानावर शिवसेनेच्या वतीनं आयोजित केलेल्या भव्य आरोग्य शिबिरास भक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. हे शिबिर 14 ते 16 जानेवारी दरम्यान झाला. यामध्ये मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, नेत्र तपासणी, मोफत चष्मे वाटप, बालरोग तपासणी, दात, कान, नाक, घसा तपासणी, स्त्रीरोग, त्वचारोग, हृदयरोग आणि विविध आजारांची तपासणी आणि मोफत औषधोपचार करण्यात आले. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या शिबिरात सोलापूर जिल्ह्याचे शिवसेना संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत हे स्वतः या शिबिराच्या स्थळी सकाळपासून ठाण मांडून होते. त्यांच्या जोडीला जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, युवा जिल्हाप्रमुख प्रियदर्शन साठे, दिलीप कोल्हे, हरिभाऊ चौगुले, संजय सरवदे, राजकुमार शिंदे यांच्यासह या शिबिरास आरोग्य उपसंचालक डॉक्टर राधाकृष्ण पवार, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुहास माने यांची देखरेख सुरू होती. गड्डा यात्रा पाहायला आलेल्या सोलापूरकरांनी या आरोग्य शिबिराचा आवर्जून लाभ घेतला, अशी माहिती समितीचे सदस्य तथा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी दिली.